नमस्कार, माझे किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज एक मसाल्याचा प्रकार करणार आहे. तुम्ही व्हेज नॉनव्हेज अशा दोन्ही भाज्या करू शकता किंवा नुसताही मसाल्याचे आमटी बनवू शकता. खूप छान अशी आमटी होते, त्याला काही दुसरं लागत नाही. आणि या मसाल्याला येसूर मसाला म्हणतात, कोणी कणी मसाला म्हणतात. प्रत्येक भागातले प्रत्येक नावाने या मसाल्याला ओळखलं जातं. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे एक वाटी बाजरी घेतलेली आहे, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि पाऊण वाटी उडदाची डाळ, तांदूळ आणि मुगाची डाळ हे तिन्ही समान घेतलेलं आहे. आणि 2 चमचे तीळ, 3 चमचे धने घेतलेत आणि 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. इथं अर्धा चमचा हळद घेतली, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा मिरे घेतलेत, अर्धा चमचा लवंग घेतलेले आहेत, थोडीशी दालचिनीचे तुकडे घेतलेत 3, एक चक्री फूल घेतलेले आहे आणि 4 तमालपत्र घेतलेले आहे. तर आपण बारीक गॅसवरती आपण सगळं धान्य असं भाजून घेऊया. आधी आपण बाजरी भाजून घेऊया. तर बाजरी छान अशी खमंग अशी आपली भाजून झालेली आहे. तर आता मग काढून घेते. तर याच कढईमध्ये आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेऊया. जास्त काळी करायची नाही, आपल्याला डाग पडेपर्यंत भाजायची नाही, चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची, हलवत राहायचं सारखं. सगळे धान्य आपल्याला हे सगळे बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे. अजून पण खेडेगावात बघा, हा मसाला जर नसला तर का नाही काय करतात, बाजरीचं पीठ आपण भाजून थोडंसं त्याची पेस्ट बनवून आहे ना नॉनव्हेजमध्ये वापरतात. अजूनही करतात, काही ठिकाणी वापरतात अशी भाजीला, खूप छान लागते भाजी. तर डाळ पण भाजून झालेली आहे. तर मी ज्यात बाजरी काढली होती त्यातच आता डाळ पण काढणार आहे. तर याच कढईमध्ये आपण तांदूळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ तर हे तिन्ही एकत्र भाजून घेऊया किंवा सेपरेट भाजलं तरी चालेल. हे सगळ्या छोट्या छोट्याच गोष्टी आहेत, लहान आहेत हे, त्याच्यामुळे आपण एकत्रच भाजणार आहोत. तर तांदूळ आणि दोन्ही डाळी पण भाजून झालेले आहेत, तर हे पण काढून घेते. आता आपण धने, तीळ आणि जिरे भाजून घेऊया. आता तीळ, धने, जिरे हे पण भाजून झालेलं आहे, हे पण याच्यातच एकत्र काढून घेते. खडा मसाला सगळा भाजून घेऊया. तमालपत्राचे तुकडे करून घेऊया असे.
तर बारीक गॅसवरती हे पण भाजून घेऊया. सगळं साहित्य आपण तेल न टाकता भाजून घ्यायचं. खूप छान मसाला राहतो, 4-5 महिने आरामात टिकतो. संपला की लगेच करायचा. खूप छान भाज्या होत्या. तुम्ही नॉनव्हेज व्हेज करू शकता. तर आपण हा मसाला केल्यानंतर ना आपण मटकी कशी करायची याचं वापरून, हा मसाला वापरून तो बघणार आहोत आपण. तर हे पण भाजून झालेलं आहे. तर आपण काढून घेऊन हे सगळं थंड करून घेऊया. तर आता हे थंड झालेलं आहे. आपण थोडं थोडं मिक्सरमधनं काढून घेणार आहोत आणि काढलं की लगेच छान असं बारीक चाळणीने चाळून पण घेणार आहोत लगेचच. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं घालून काढून घेऊया. तर बघू शकता छान असं बारीक केलेलं आहे. तर आता आपण हे चाळून घेऊया. आपल्याला चांगलं पीठ पाहिजे एकदम मैद्यासारखं बारीक. तर आता हे मिक्सरमधनं काढलेलं आहे. तर आता आपण हे चाळून घेऊया आणि बाकीचं पण सगळं असं मिक्सरमधनं काढून बारीक याची पावडर बनवून घेऊन चाळून घेऊया. तर मी पिठाच्या चाळणीने बारक्या चाळणीने चाळणार आहे. ह्याच्यात आपण हळद घालूया आणि चवीनुसार मीठ. तर आता हे पण सगळं चाळून घेऊया. छान असं बारीक पडले बघू शकता तुम्ही. तर आता मी सगळं हे चाळून घेते आणि चाळणीत परत राहिलेलं असं परत अजून मिक्सरमधनं काढून घ्यायचं आणि परत चाळायचं. जेवढं राहील तेवढं सगळं चाळून घ्यायचं परत. तेलाच्या किटलीची जी पळी असते ती एक पळी आणि थोडंसं तेल वरती टाकलेलं आहे आणि एक कांदा आपण चिरून घेतलेला आहे. तर तो आता आपण भाजून घेऊया. भाजताना थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर कांदा भाजलेला आहे, त्याच्यात आपण अर्धा चमचा जिरे घालूया आणि इथे 5-6 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं असं बारीक पेस्ट बनवून केलेली आहे. अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काळं तिखट घरगुती आणि राहिलेला आपण मीठ टाकूया. मी एकीकडे 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण गॅस मध्यम करूया. मी इथे येसूर मसाला 2 चमचे घेतलेला आहे आणि त्याच्यात आपण पाणी घालणार आहोत थोडंसं. तुम्ही गरम पाणी घातलं तरी चालेल किंवा गार पाणी घातलं तरी चालेल. मिक्स करूया.
तुम्हाला घट्ट पातळ जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही ह्या येसूर वापरू शकता किंवा नुसतं येसूरची पण आमटी बनवू शकता. कांदा टोमॅटो बारीक चिरून टाकायचं, आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि आता जेवढा मसाला केला तो हा का नाही येसूर मसाला टाकायचा असा आणि गरम पाणी घालायचं. आणि त्यात आपण मटकी आणि हरभरा थोडं भिजवलेला आहे, मोड आलेली मटकी आहे, एक वाटी आहे ही, एक वाटी मटकी आहे. त्याच्यात आपण जेवढं तुम्हाला पातळ करायचं आहे किंवा सरभरीत करायचं आहे तेवढं तुम्ही पाणी वापरू शकता. मी 2 ग्लास पाणी टाकणार आहे. तरी छान येण्यासाठी आपण गरम पाणी वापरलेलं आहे. बघू शकता मटकी खूप छान झाले. तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता, मस्त एकदम. व्हेज नॉनव्हेज कोणतीही भाजी तुम्ही करू शकता, पातळ भाजी कोणतीही भाजी तुम्ही या मसाल्यात बनवू शकता. शेंगदाण्याचा कूट अजिबात टाकायचा नाही. तर आता आपण शिजवून घेऊया. तर आता आपली येसूर घालून केलेली मटकी तयार झाली. तुम्ही बघू शकता मस्त एकदम छान असा सुगंध येतोय. तर आता आपण काढून घेऊया. तर आपला आता छान असा येसूर तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता यापासून आपण मटकी पण बनवलेली आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं झालं आहे तो. Thank you.